नमस्कार मंडळी, आज आपण पुण्याला आलेलो आहोत आणि पुन्हा बाणेर येथे आलेलो आहोत. आणि बाणेर येथे वटपौर्णिमेनिमित्त स्त्रियांनी जे वडाला साखरा घालतात, ते साखरा घालतात ते आपण त्यांचे काही क्षणचित्र आपण टिपणार आहोत. आता या पाचच्या ठराविक कारण म्हणजे पौराणिक कथा आहे की आपल्याला सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणजे व्रत केलं जातं आणि त्या व्रतासाठी म्हणून वडाची पूजा केली जाते आणि त्या वडाच्या पूजेनिमित्त स्त्रिया आपल्या यथाशक्तीप्रमाणे जे काही नैवेद्य आणि ओटी ओटीचे संपूर्ण सामान हे अर्पण केलं जातं आणि त्याचप्रमाणे त्या आपल्याला हाच नवरा मिळावा म्हणून सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून साखरा घालतात. तर आता आपण थोडक्यात त्यांच्याकडून त्यांच्याच सणाची माहिती घेऊया. आता आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडून माहितीच घेत आहोत. तर आता आपण त्यांचं प्रथम नाव विचारूया. आपलं नाव काय?
उज्ज्वला मुंजा माया मंगल बबन सगळ. सारिका महादेव उदार.
मी एक विचारतो, तुम्ही वडाला जी पूजा करता त्याच्या पाठचं कारण तुम्ही जरा सांगू शकता?
नवरा नवऱ्याला सौभाग्य भेटाव, नवऱ्याला सुख भेटाव म्हणून त्याच्यासाठी हे पूजा आहे. आमची परंपराच आहे.
परं परंपरेनुसार तुम्ही करता.
हा, त्याच्यानुसार करतात.
अच्छा, तुमचा याच्यातून काय संबंध आहे?
सात जन्म नवरा सुख भेटाव.
सर, तुमच्याकडून काय संबोधू शकता?
माझं पण माझं खूप नवरा छान आहे आणि खूप सुखात ठेवतो. त्याच्याबद्दल मला पण खूप अं, उत्साह आहे की सगळे करतात म्हणून मी पण करायला खुशीमुळे.
अच्छा, म्हणजे मग तुम्ही पूजा करता.
हा, मला पण वाटतं की सात जन्मी माझा हेच नवरा खूप मला प्रेम करतोय, माझ्यावर जीव हे पूर्ण टाकतो.
खरोखरच त्यांच्याकडून अशा अपेक्षा बघितल्यानंतर त्यांच्या नवऱ्याने त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या असं मलाही वाटतं. चला तर मग पाहूया पुढच्या म्हणून. सर्वजण वाडाला फेऱ्या घालत आहे आणि आज हे आपल्याला योगायोग मिळाला पुण्याला येऊन हे चित्र तुम्हाला दाखवा दाखवायला दाखवायला. जर आपलं नाव सांगाल का?
अनुराधा चौके.
आपलं नाव?
मीरा नवले.
अनुराधा मस्के.
आपण आता इथे सर्वांचे पुण्यामध्येच यांची मुलाखत घेत आहोत. तर आम्हाला सांगा, तुम्ही हे व्रत का केलं करताय आणि कशा आहे?
आणि हे व्रत म्हणजे सात जन्म हाच नवरा मिळावा यासाठी करतो आम्ही. अशी प्रथा चालत आलेली आहे आणि नवऱ्याचं दीर्घ आयुष्य व्हावं यासाठी पण करतो.
तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत?
सात जन्म हेच नवरा मिळावा.
तुमच्याकडून काय अपेक्षा?
मी माझ्या नवऱ्याला खूप आवडते. माझ्या नवऱ्याचं दीर्घ आयुष्य वाढावं म्हणून मी ही पूजा सतत दरवर्षी नेहमीप्रमाणे करते.
मॅडम, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
माझ्या नवऱ्याला सुखी ठेवावे, दोघांचा संसार सुखी व्हावा म्हणून पूजा करतो.
धन्यवाद. अशा प्रकारे सर्वांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. चला तर मग आपण बाय बाय.